10 जुलै रोजी जालना शहरामधील सध्याची परिस्थिती पाहता पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी सर्व पोलीस निरीक्षक यांना कडक कारवाई करण्याचे आदेश दिले. ही कारवाई 15 दिवस चालूच राहील असे त्यांनी सांगितले. आदेश मिळताच तालुका जालना पोलिसांनी रात्री उशिरापर्यंत चालू असलेल्या हॉटेलवर व मद्यपींवर कारवाई चालू केली आहे. तसेच विनाकारण घराबाहेर फिरणाऱ्यांवर कारवाई करणार आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
तर जालनामधले जो 3-4 पोलीस स्टेशन आहेत त्यांना गस्त वाढवण्याची, तसेच रेकॉर्डवरचे गुन्हेगार चेक करणे आणि जास्तीत जास्त जो लोक असे आर्म्स घेऊन चाकू किंवा काही कोयता किंवा तलवार असे बाळगतात त्याच्यावर शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. तसेच रात्रीमध्ये ऑल आउट ऑपरेशन घेऊन रेकॉर्डवरचे क्रिमिनल्सला पोलीस स्टेशनला बोलवून त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्याची आजपासून 15 दिवसाची विशेष मोहीम सुरू केलेली आहे. याचा नक्कीच पुढच्या दिवसामध्ये आपल्याला रिझल्ट दिसेल.